2. साप्ताहिक बलवंत, 31 मे 1925. पहिल्या पत्रामध्ये या वर्षी अगदी कमीत कमी म्हणून जो कार्यक्रम रत्नागिरीनं पुरा केलाच पाहिजे म्हणून ठरले, त्या कार्यक्रमातील अस्पृश्योद्धाराच्या कारी गेल्या महिन्यात काय काय करता आले हे पाहिले होते. या आढाव्यावरून रत्नागिरी नगरापुरता काही उपक्रम झालेला दिसला. आता बारीक कार्यक्रमातील दुसरा विषय, जो व्यायामशाळांची संस्थापना करून त्यात व्यायाम, विशेषतः सांघिक व्यायाम शिकविला जावा, त्याविषयी रत्नागिरीस काय करता येईल याची चर्चा केली पाहिजे. नुकत्याच झालेल्या शिवोत्सवातील व्याख्यानानंतर दिशेनं टिळक आळीतील काही उत्साही मंडळींनी एक व्यायामशाळा काढण्याची खटपट चालविली नि तात्पुरती व्यवस्था करून मुले व्यायाम थोडा बहुत घेऊही लागली. जोवर मोठ्या प्रमाणावर व्यायामशाळा निघाली नाही तोवर 10-10, 5-5 जे जमू शकतील तितक्यानीच एकत्र जमून लहान लहान आखाडे उघडावे हे योग्यच आहे. इतकेच काय, परंतु आखाडा मुळीच नसला तरीही ज्याने त्याने आपापल्या घरी निदान वैयक्तिक व्यायाम तरी अवश्य घेण्यास आरंभ केला पाहिजे. त्याचा पुष्कळ लाभ होईल. या दृष्टीनं पाहताच टिळक आळीतील व्यायामशाळेची खटपट अभिनंदनीय आहे नि ती मंडळी सर्वांचे आधी जशी कामास लागली आहेत त्याप्रमाणे सर्वांपेक्षा उत्तम काम करण्यातही सर्वांचे पुढेच राहतील अशी आम्ही आशा करतो. परंतु सर्व नगरातील तरुणांनी शरीर संपत्ती नि उत्कृष्ट प्रकृती कमावण्यास नि समाज नि जाती याचे संरक्षणास समर्थ नि सक्षम बनवण्यासाठी सांघिक व्यायामात त्यास पटाईत करण्याचे काम काही व्यक्तींनी वा संघांनी तात्पुरते नि दुय्यम म्हणून हाती घेऊन भागणारे नाही. तसे प्रयत्न तर अवश्य व्हावेतच, किंबहुना त्याच्या अस्तित्वानेच नि उदाहरणानेच मोठ्या प्रमाणावर एखादा नागरिक प्रयत्न होणे वा न होणे अवलंबून आहे. परंतु शेवटी तरुण पिढीच्या व्यायामाचा प्रश्न नागरिक प्रयत्नाविना सुटणे शक्य नाही. म्हणून रत्नागिरीस एक उत्कृष्ट आखाडा स्थापन करण्याचे काम रत्नागिरीच्या नगरसंस्थेनेच म्युनिसिपाल्टीचे कर्तव्य आहे. तर ज्या शरीर उत्कृष्टतेवर ते बौद्धिक शिक्षण सफल होणे वा न होणे हे अवलंबून आहे, ते शारीरिक शिक्षण देणे हे म्युनिसिपाल्टीचे कर्तव्य आहेच आहे. याविषयी कोणत्याही पंचाच्या किंवा पक्षाच्या लोकात मतभेद होण्यास फारशी जागा नाही.
आपल्या अधिकारातील प्रत्येक शाळेत नसले तरी महत्त्वाच्या शाळातून मुलास प्राथमिक शिक्षणाबरोबरच शारीरिक शिक्षणही देण्यास म्युनिसिपाल्टीचे आखाडे काढले पाहिजे. निदान सर्व नगरासाठी एक स्वतंत्र आखाडा तरी तिने ताबडतोब उघडावा अशी आमची सूचना आहे. घरगुती व वैयक्तिक यत्नापेक्षा नगरसंस्थेच्या वतीनं झालेला प्रयत्न अधिक सुस्थिर, सतत नि परिणामकारक होईल. डॉक्टर परांजपेंच्या प्रयत्नांनी 2-3 युनिव्हर्सिटीजनी सैनिक शिक्षणही अपरिहार्य करण्याचे ठरवले आहे. बडोद्याच्या माणिकरावांच्या व्यायामशाळेचे कार्य किती विस्तीर्ण प्रमाणावर चाललेले आहे ते प्रसिद्ध आहे. नागपुरास डॉक्टर मुंजे, राजे भोसले, बॅरिस्टर अभ्यंकर नि देशमुख असे लोक एकत्र होऊन नि प्रत्यक्ष कार्यकर्त्या मंडळात राहून तेथील व्यायामशाळा चालवीत आहेत. अशा स्थितीत रत्नागिरीने अजून तरी जागे होऊन हे आखाड्याचे कार्य म्युनिसिपाल्टीकडून हाती घेवावे. निवडलेल्या सभासदातील बहुतेक गृहस्थ आखाड्यासारख्या संस्थेस विरोध करणार नाहीतच. त्यातही म्युनिसिपाल्टीचे सभासद डॉक्टर शिंदे हे स्वतः हा ठराव तेथे लवकरच आणणार असल्याने या विषयास मूर्त स्वरूप देण्याचे आपले कर्तव्य करावे म्हणजे झाले. नागरिकांनीही आतापासून सभासदास नि प्रतिनिधीस लोकमताचा निर्धार कळवीत राहून या कार्याचा पिच्छा पुरवीत राहावे. श्री शिंदे यांनी रत्नागिरीसाठी सांघिक व्यायाम शिकविला जाईल असा उत्तम नि सुव्यवस्थित आखाडा रत्नागिरीस काढावा असा ठराव आणण्याचे जे अंगीकारले ते त्यास खरोखरच भूषणावह आहे. ते चिकाटी धरून तो मान्य होई तो एकसारखा या प्रश्नाचा पिच्छा पुरवतील अशी आमची निश्चिती आहे. म्युनिसिपाल्टीत तर हा ठराव येईलच, परंतु येथील हायस्कूल चालकांनीही त्याच्या संस्थेपुरता हा प्रश्न सोडवावा. त्यांनी उचल खाल्ल्यास हायस्कूलमध्ये उत्तम प्रतीचा आखाडा उघडण्याइतका खर्च निश्चयाने मिळू शकेल. तेथे वस्तादजी यासारखा त्या कलेत कुशल शिक्षकही आहेच. हायस्कूलचे शिक्षक नि चालक हा प्रश्न त्वरित हाती घेतील तर विद्यार्थीही व्यायाम घेण्यास अहमहमिकेने पुढे येतील. आखाड्याप्रमाणेच बालचर्चमू ही एक अत्यंत उपयुक्त संस्था आहे. रत्नागिरीस हायस्कूलमधल्या काही शिक्षकांच्या उत्साही यत्नानं ती अस्तित्वात आलेली आहे. आमची तरुण विद्यार्थ्यांस विनंती आहे की कोणचीही शंका मनात न आणता त्यांनी बालचर्चमू अर्थात बॉय स्काउट्समध्ये दाखल व्हावे.
म्युनिसिपाल्टीच्या आखाड्यातही ही चमू स्थापित व्हावी. परंतु सध्या आहे त्याचा लाभ तरुणांनी अवश्य घ्यावा. या बॉय स्काउट्समध्ये पैशाचा खर्च विद्यार्थ्यांवर टाकण्यात येतो. हे जर खरे असेल तर निदान दरिद्री विद्यार्थ्यांच्या पुरती तरी ही नि असल्या अडचणी उत्पन्न करणारे नियम दूर केले जावेत. कसेही करून हायस्कूलमध्ये आखाडा नि बॉय स्काउटची पथके या संस्था स्थापून उत्तम चालवून त्यात विद्यार्थ्यांनी उत्साहानं यावे असे आकर्षक स्वरूप आणण्याचे कार्य हायस्कूलच्या चालकांनी अवश्य नि अविलंबे करून हाती घ्यावे अशी आमची त्यास साग्रह विनंती आहे. म्युनिसिपालिटी नि हायस्कूल या संस्था व्यतिरिक्त आखाडा काढण्याचे कार्य हे जिचे अगदी प्रथम कर्तव्य आहे अशी तिसरी संस्था म्हटली म्हणजे उदयोन्मुख श्री लोकमान्य स्मारक संस्था ही होय. या स्मारकास ह्याचे उत्साही चालकांचे परिश्रमाने लवकरच मूर्त स्वरूप येईल. हे स्वरूप कोणतेही जरी दिले गेले तरी त्यात एक उत्तम व्यायामशाळेचा अंतर्भाव झालाच पाहिजे. तुम्हास पाहिजे असेल तर तेथे ग्रंथालय काढा, बागा लावा, पाहिजे ते करा, ते सर्व उपयुक्त आहेच, पण त्याबरोबर प्रतिमास अवश्य तितके उत्पन्न अविच्छिन्नपणे मिळेल अशा व्यवस्थित पायावर एक व्यायाम नि बालचमू शिकविणारी व्यायामशाळा मात्र काढाच काढा. सध्या ग्रंथालयाची आवश्यकता रत्नागिरीकारास नाही असे नाही, परंतु ग्रंथालये येथे थोडी तरी आहेत, शिक्षणही थोडे बहुत मिळत आहे, परंतु त्याचबरोबर शरीर नि शिस्त याची उन्नती करण्याचे कार्य करीत न गेल्याने प्रस्तुत हिंदुस्थानाचा तरुण म्हणजे एक वीत एवढ्या देहावर पाटी एवढे डोके असलेले हास्यास्पद व्यंगचित्र अर्थात कार्टून आहे. म्हणून सध्या शारीरिक शिक्षण नि तेही सांघिक शिस्तीचे शिक्षण अत्यंत अवश्य होऊन बसलेले आहे. इतके अवश्य की जर द्रव्य थोडेच असेल तर दुसरे तिसरे काही एक काम न करता केवळ एक व्यवस्थित नि रत्नागिरीच नव्हे तर उभ्या कोकणास बलप्रद होणारी व्यायामशाळा काढली तरी देखील लोकमान्यांचे योग्य स्मारक स्थापन झाले असे म्हणता येईल. स्मारकार्थ अशी स्थिर, संपन्न नि बलिष्ठ व्यायामशाळा काढूनच त्या महाराष्ट्र मल्लाचे लोकमान्य टिळकांचे की ज्यांनी एकाकी नि असहाय्य स्थितीत संकटात आव्हान देत मल्लांगणात उडी घेतली नि हिंदू मेला पण पडला नाही अशा मल्लाचे स्मारक मल्लशाळाच होय. ती बांधून मग आराम खुर्च्या, बाग बगीचे इत्यादी शोभिवंत परिसरात बसलेली ग्रंथालय नि भोजनालय शक्य तितकी काढावी.
त्यास कोणाचीच ना नाही, पण टिळक स्मारकाची वर्गणी प्रथम आखाड्यात खर्च केली जावी. टिळक स्मारकाचे चालक हे सर्व व्यायामाचे महत्त्व जाणणारे नि प्रस्तुतच्या शारीरिक ऱ्हासाने भयभीत झालेले आहेत. ते हे कर्तव्य करतीलच, परंतु लोकांचाही पण त्यास तसेच करण्यास स्पष्ट आग्रह पाहिजे, म्हणजे त्यासही तसेच करण्यास सोपे जाईल. परंतु वरील व्यवस्था होई तो वाट न पाहता रत्नागिरीतील 16 वर्षे वयाच्या प्रत्येक तरुणाने आपल्या घरी नमस्कार, जोर, बैठका इत्यादी व्यायाम घेण्यास आजच प्रवृत्त झाले पाहिजे. शक्य तिथे 10-10, 5-5 एकत्र होऊन आखाडे काढले पाहिजेत. शुद्ध निशास्त्रोक्त म्हणजे शरीरशास्त्रोक्त आयुष्यक्रम नि चरित्रक्रम ठेवून शरीर संपत्ती सुधारलीच पाहिजे. हे प्रत्येक तरुणाने स्वतःच्या सुखाचे साधन आहे नि म्हणून तरी त्याने ते केलेच पाहिजे.